दोन मिनटं उमेदवारी अर्ज दाखल झाल्याच्या नंतर एका विरोधकांनी आपल्याला रिक्षावाला म्हणून हिनवलं त्याच रिक्षावाला रिक्षा त्यांनी काही दिवसांनी रिक्षाची केली आमदार साहेबांनी ज्यांच्या ते महाराष्ट्रभर आणि कर्जत कालपूर विधानसभा तो रिक्षावाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला शेतकऱ्याचा बोर्ग मुख्यमंत्री झालं रिक्षावाला आमदार झाला या पुढच्या कालामध्ये हाच रिक्षावाला मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही तुमच्या आशीर्वादाने ही तितकीच खरी गोष्ट आहे आणि शिवाजी महाराज

महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद आनंदिगे साहेब यांच्या पवित्र विचारांसमोर तमस्तक होतो आज या ठिकाणी संपूर्ण कर्जत तालुक्याचा प्रचार दौरा सकाळपासून सुरू झालेला होता आणि त्याची कॉर्नर समाज या ठिकाणी कर्जत टिळक चौकामध्ये या ठिकाणी होत आहे आणि या सभेला उपस्थित असणारे आमचे गोव्याचे भारतीय जनता पार्टीचे आमदार माझे सहकारी मित्र सन्माननीय संकल्पजी या ठिकाणी उपस्थित आहेत सन्मान्य आमचे गुरुवर्य बंधू पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत सन्मानिय तानाजी चव्हाण साहेब उपस्थित आहेत सन्मान्य शरद भाऊ लाड उपस्थित आहेत सन्माननीय वसंत शेठ भोईर उपस्थित आहेत सन्माननीय दीपकजी भैरे भारतीय जनता पार्टीचे व्यासपीठावर उपस्थित आहेत माझा सहकारी आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्मानिय संतोष शेठ भोयर उपस्थित आहेत सन्माननीय आर पी आयचे चे नेते राहुलजी डालिमकर त्यानंतर आमचे राजेश लाड यांनी मार्गदर्शन केले आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व जनसमुदाय महिला भगिनी उशीर झालेला आहे तरी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात मी दिलगिरी व्यक्त करतो की प्रचार दौरा रॅली संदर्भात आज दिवसभर कर्जत ग्रामीण मध्ये फिरत होतो त्यामुळे झाला आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे परंतु बंधू आज टिळक चौकातली सभा या ठिकाणी होत आहे आणि टिळक चौकात एकदा सभेतून बोललो का ते संपूर्ण तालुक्यात जात असतो हा कर्जत तालुक्याचा इतिहास आहे हा इतिहास आपण सारे जण जाणून लागत आपण सारे जण या ठिकाणी उपस्थित आहात सर्व माझ्या सहकार्यांनी या ठिकाणी विकासाबद्दल माहिती दिली पाच वर्षामध्ये काय विकास केला ते जिल्हा प्रमुखांनी सांगितलं राहुलजी डालिमकरांनी सांगितलं सर्व नेत्यांनी या ठिकाणी विकासाबद्दल या ठिकाणी माहिती दिलेली आहे माझी कर्जतच्या सूत्र बंधू आणि भगिनींना विनंती आहे आपण मला या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं आणि कर्जतकरांना अपेक्षित नसताना सुद्धा जो विकास आपण सारे कर्जतकरांनी पाहिला जो विकास हा संपूर्ण कर्जतच्या जनतेला दिसत आहे असा शाश्वत विकास या कर्जतच्या मतदारसंघाचा मी उभा केला तो साक्षीदार आपण सारे जण या ठिकाणी

जेवढा विकास साधता येईल तेवढा विकास या मतदारसंघासाठी मी या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सातत्याने मोठा निधी आणण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे या ठिकाणी केला आदरणीय मी राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते ने एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने कर्जच्या विकासाला गती देण्याचं काम आम्ही का या ठिकाणी प्रामाणिकपणे केलं आपण त्या ठिकाणी पाहिलं आणि एक ऐतिहासिक विकास काम या कर्जत शहरामध्ये आज उभी ती कर्जच्या नैसर्गिक सौंदर्याचा तालुका म्हणून या कर्जत तालुक्याकडे पाहिलं जात कर्जच्या नैसर्गिक सौंदर्या बरोबर कर्जच विकासाचं सौंदर्य सुद्धा या पाच वर्षामध्ये उभं राहिलेलं आपण सार्यांनी पाहिलं जो शाश्वत विकास मी पाहिलेलं आहे संपूर्ण कर्जतकरांनी पाहिलेलं संपूर्ण माझ्या व्यापारी बांधवांनी पाहिलेलं आहे सर्वसामान्य कर्जतकरांनी हा विकास पाहिलेला आहे हा विकास आपल्या साऱ्यांसमोर उभा आहे विरोधकांनी आज कितीही काही बनवू द्या सर्वसामान्य लोकांना विकासाची जाणीव झालेली आहे आणि म्हणून मला आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात शिवसेना भारतीय जनता पार्टी अर्पण म्हणून आपण या महायुतीचा उमेदवार म्हणून पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला पण आपल्या सगळ्यांच्या साक्षी नेहमी सामोरं जात आहे आज संपूर्ण मतदारसंघात ना जो उत्साह त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे जागोजागी गावोगाव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय रस्त्यावर उतरलेला आहे ज्या ज्या गावामध्ये जा त्या ठिकाणी महिला भगिनी असतील युवक असतील सर्वसामान्य जनता असेल चौदा च्या विधानसभेला आपण या मतदारसंघाचा महायुतीचा उमेदवार मला आमदार निवडून दिलेला आहे परंतु दोन हजार चोवीस ची मित्रांनो आज सामोर जात असताना जो जनसमुदाय आज उचललेला आहे पाच वर्षामध्ये मी केलेल्या का के विकास कामाची पोच पावती जनतेने आणि म्हणून मोठ्या प्रमाणात विकास संपूर्ण दिसत आहे आणि मला या गोष्टीच फार समाधान वाटत आहे की कर्जतची जनता ही शून्य आहे कर्जतची जनता ही विकासाला प्राधान्य देणारी आहे आणि म्हणून जो विकास या मतदारसंघामध्ये या पाच वर्षामध्ये आम्ही उभा केलेला आहे तो विकास कर्जतच्या जनतेच्या समोर आहे आणि तो विकास आपण की कशा पद्धतीच्या ऐतिहासिक डेव्हलपमेंट आज कर्जत मध्ये आज मला सांगायला अभिमान वाटतोय की मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात सातत्याने पर्यटकांची रिग ही कर्जतकडे वाढत चाललेली आहे कर्जत तालुका हा फार्माऊस ची चैन असताना आशिया खंडातला सर्वात मोठा तालुका म्हणून कर्जत तालुका ओळखला जातो तालुक्याचं नैसर्गिक सौंदर्य जर आपण पाहिलं तर प्रत्येकाला मुंबई करण असेल पुण्याकरण आजूबाजूच्या राज्याच्या नागरिकांना भर पडलेलं आहे की माझा एक तरी प्लॉट कर्जत मध्ये असावा असं कर्जतचा नैसर्गिक सौंदर्य आहे आणि या सौंदर्यामध्ये विकासाच्या सौंदर्याची भर आपण दिलेली आहे नैसर्गिक सौंदर्य पाहण्यासाठी पर्यटक कर्जत मध्ये येत आहेत आज कर्जतचा चार फाटा आपण पाहतोय फ्रायडे असेल सॅटर्डे असेल संडे असेल सातत्यान त्या ठिकाणी ट्रॅफिकचं जाम त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते हे कर्जत मध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि म्हणून या पर्यटनाला चालना मिळावी या दृष्टीने आपण कर्जतचा असणारा नैसर्गिक सौंदर्यामध्ये विकासाच्या सौंदर्याची भर पडावी म्हणून आपण पाहिलं की महाराष्ट्रातली नव्हे तर जगातली सर्वात मूर्ती उभारली गेली ते मोठीच्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये भर पडलेली आहे आणि म्हणून एक लँडमार्क कर्जत तयार झालेलं आहे आपण जर सार्यांनी पाहिलं सोशल मीडियावर आपण पाहिलं त्या ठिकाणी तर कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये कर्ज विठ्ठल मूर्ती आपण जर पाहिली प्रवेशद्वार जर आपण पाहिलो तर हे प्रवेशद्वार त्या ठिकाणी आपण पाहताय की करतात डेव्हलपमेंट मध्ये होणारा एक ऐतिहासिक डेव्हलपमेंट आपण पाहत आहे आणि येणारा पर्यटक त्या ठिकाणी येत असतो आताही मी या सभेला येत असतो त्या ठिकाणी प्रचंड गर्दी त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी ठिकाणी येणाऱ्या पर्यटक असेल असेल नतमस्तक होत असते त्या ठिकाणी बसलेले असतात ते भाविक त्या ठिकाणी नतमस्तक होऊन त्या ठिकाणी पॉझिटिव्ह एनर्जी त्यांना त्या माध्यमात मिळत आहे आणि म्हणून हे विठेन मी ठेवलेलं आहे मी या मतदारसंघाचा आमदार झालो पहिली टर्म माझी होती मी कशा पद्धतीचा विकास करेल माझ्या व्यापाऱ्यांना माहित नव्हतं माझ्या सर्वसामान्य नागरिकांना माहीत नव्हतं की कशा पद्धतीचा विकास हा आमदार पहिली टर्म आहे कशा पद्धतीचं काम करेल त्यात सहा महिन्यापूर्वी सहा महिने आमदार होऊन झाले आणि कोविड सारखं महाभयंकर संकट आलं या संकटाला सामोर जात असताना सातत्याने त्या ठिकाणी या सगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागलं आणि या सगळ्या कोविडच्या संकटाला सामोर जात असताना आपण पाहिलं की सार्य कर्जतकारांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमात सरकारी हॉस्पिटल असेल खोपोलीला नव्याने आपण कोविड हॉस्पिटल उभारलो ज्या ज्या ठिकाणी मदत लागेल त्या त्या संकटाच्या समणी माझ्या सगळ्या सहकार्यांना मदतीचा हात या मतदारसंघाचा आमदार म्हणून आपला कुटुंब प्रमुख म्हणून मी त्या ठिकाणी दिलं गेलं कर्जत सगळ्यांना कल्पना आहे कर्जत हे माझं शहर आहे पण या शहराची अवस्था आपण जर पाहिली आजूबाजूची डेव्हलपमेंट वाढत चाललेली होती परंतु कर्जतचा पाणी प्रश्न हा पंचवीस ते तीस वर्षापूर्वीची असणारी पाणी योजना ही जुनी पाणी योजना त्या ठिकाणी होती नव्याने कर्जतला पाणी योजना यावी म्हणून सातत्याने कर्जतकरांची मागणी होती आणि कर्जतकरांची ही मागणी पूर्ण करण्यासाठी सातत्याने करून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सातत्याने घालून वॉटर स्कीम साठी कोटी निधी आणि भविष्याच्या पंचवीस वर्षाचा आपण कर्जचा असणारा पाणी प्रश्न हा वाढीव जर किती जरी आपण शहरीकरण वाढलं तर पाणी हा कायमस्वरूपी संपणार नाही अशा पद्धतीची ही पाणी योजना आपण कर्जतकारांसाठी आणलेली आहे कर्जतचा आपण कर्जत पणवे रेल्वेचा आपण विषय प्रलंबित होता याचा सुद्धा सातत्याने पाठपुरावा आपण खासदार पा गप्पा बारणे असतील मी आमदार म्हणून आम्ही सातत्याने पाठपुरावा केला आणि लवकर आता कर्जत कराना पनवेल ते कर्जत हा रेल्वे मार्ग सुद्धा सुरू होणार आहे त्यामुळे कर्जतच्या डेव्हलपमेंट मध्ये मोठी भर आपण त्या ठिकाणी पडणार आहे अशा पद्धतीने आज कर्जतची आपण डेव्हलपमेंट करत असताना माझा व्यापारी बांधव या ठिकाणी आहे सर्व माझे व्यापारी आहे मी सुद्धा आपल्यात एक व्यापारी आहे सुरमी ज्वेलर्सच्या माध्यमात मी व्यापारी म्हणून उद्यास आलो सारे माझ्या व्यापारी बांधवांना बरोबर घेऊन खोपोली असेल कर्जत असेल माझ्या संपूर्ण परिसरातून सगळ्या व्यापारी बांधवांना एकत्रपणे घेऊन वज्रमोट केले व्यापारी बांधवांना विचारलं काय आपली संकल्पना आहे काय डेव्हलपमेंटची केली पाहिजे काय विचारधारा आपली आहे कशा पद्धतीने बाजारपेठा फुलल्या पाहिजे कशा पद्धतीने रोजगार वाढेल कशा पद्धतीने बाजारपेठामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मंदी जी आहे ती बाजूला होऊन त्या ठिकाणी तेजी या पद्धतीने चर्चा केली हर एक व्यापाऱ्यांशी वैयक्तिक तिथल्या बोललो आणि सगळ्या व्यापाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पर्यटन हाच एक महत्वाचा मुद्दा समोर आला पर्यटन वाढलं पाहिजे डेव्हलपमेंट वाढली पाहिजे डेव्हलपमेंट वाढली तर आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या बाजारपेठांना संधी मिळेल रोजगाराची संधी उपलब्ध होईल आणि म्हणून इन्फ्रास्ट्रक्चर हा महत्वाचा मुद्दा आम्ही समोर आणला पाच वर्षाचा हो विकास बंधू आम्ही सारे एकत्रपणे पाहिला की काय नक्की केलं पाहिजे डेव्हलपमेंट डेव्हलपमेंटसाठी आणि कर्जची डेव्हलपमेंट जर करायची असेल तर आपण इन्फ्रास्ट्रक्चर कर्जच बदललं पाहिजे आणि याच पद्धतीने आपण सारे जण पाहताय की चौक ते कर्ज रस्त्याला शंभर कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणला आणि आज देण्यासाठी दे कर्जत ते रस्त्याच्या रेड रेड कार्पेट आपण आहे यासाठी की माझ्या कर्जत मध्ये या या पुणेकरांनो कर्जत मध्ये या गुजरात असेल राजस्थान असेल आजूबाजूची जी राज्य असतील या साऱ्यांनी माझ्या कर्जत मध्ये यावं कर्जत मध्ये डेव्हलपमेंट कराव्यात आम्ही तुम्हाला प्राधान्य देतो कर्जत मध्ये डेव्हलपमेंट आल्या तर माझ्या सर्व सामान्यांना

माझ्या कर्जाच्या व्यापाऱ्यांना मी या ठिकाणी जाहीर आव्हान करतोय एकही व्यापाऱ्यांनी सांगाव की पाच वर्षामध्ये सगळ्या हो व्यापारी बांधवांना एकत्रपणे केलेला आहे मी सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे सर्वसामान्यांचा विकास व्हावा हा दूरदृष्टी ठेवून मी सातत्याने या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे माझी कर्जत करायला या ठिकाणी विनंती आहे आपल्या सर्वांना कल्पना कर्जत ते हा मार्ग व्हावा यासाठी मी मंजूर माध्यमातून आणला आणि तो निधी रेल्वेकडे वर्ग सुद्धा केलेला आहे आणि या भुयारी मार्गाला कैलासवासी अनंत काका जोशी यांचं नाव द्यावं असं आम्ही त्या ठिकाणी या कर्जत मध्ये कर्जत शहरामध्ये असेल कर्जत ग्रामीण मध्ये असेल काकांनी जे कार्य उभं केलेलं आहे काकांचा शिवसैनिक पण मी आपल्या समोर उभा आहे काकांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही ग्रामपंचायती लढलो का मला त्या ठिकाणी शिवसैनिक म्हणून घडवला माझी शिवसेनेची वाटचाल जी, जी त्या काळामध्ये होती ते काका जोशींनी मला त्या दिलेलं जोशी आणि म्हणून एक शिवसैनिक आपल्या समोर सातत्याने त्या ठिकाणी सांगत असतो सर्वसामान्य कुटुंबातलाय शेतकरी कुटुंबातला मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे माझ्या कुटुंबाने सुद्धा गरिबीची झळ त्या ठिकाणी त्यावेळेस पोहोचलेली आजरी जरी वैभव उभं असलं तर ते मेहनतीने उभं केलेलं आहे कबाड कष्ट करून उभं आणि म्हणून माझी कराला विनंती आहे की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला आपण आमदार म्हणून निवडून दिलं परंतु आज कर्जत या ठिकाणी सांगतोय की कर्जतकारांची मान अभिमानाने उंचाव याचा विकास मी कर्जत मध्ये उभा केलेला आहे सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय की जवळजवळ एकोणतीसशे साठ कोटी रुपयाचा निधी या कर्जतच्या विकासासाठी आम्ही मंजूर करून दिलेला आहे अनेक विकास कामे कर्जत असेल खोपोली असेल खालापूर असेल असेल नेरल परिसर असेल चौक बाजूने कर्जतचा सा, विकास साधण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून कर्जतची पुन्हा एकदा या निवडणुकीला सामोरं जात असताना दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपण सारेजण साक्षीदार कर्जतकर आहात कर्जतकर हे विकासाला प्राधान्य देणार आहेत जो विकास मी या कर्जत मध्ये उभा केलेला आहे तो आपल्या डोळ्यांसमोर आहे आणि म्हणून ज्या पद्धतीचं राजकारण आज आमच्या समोर वाढलेलं आहे ते आपल्या समोर सुद्धा आहे आणि म्हणून कर्जतकरांना आपण सुज्ञ आहात आपण विकासाला प्राधान्य द्यावं वीस तारखेला मतदान होणार आहे आणि तेवीस तारखेला निकाल लागणार आहे आज उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण जनतेतना मिळत असताना ज्या ठिकाणी तिलक चौकामध्ये ही सभा होत आहे तिलक चौकातना हा संपूर्ण मतदान संघामध्ये हा जाणारा मॅसेज ज्या या ठिकाणी जाणार आहे आम्ही या ठिकाणी कपालेश्वराच्या जटनी नतमस्त घेऊन आम्ही सातत्याने त्या ठिकाणी साकडे घात असतो की माझं कर्जचं वैभव हे दिवसेंदिवस वाढत गेलं पाहिजे कर्जच्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये विकासाच्या सौंदर्याची भर पडली पाहिजे आणि या दृष्टीने सातत्याने कर्जतच्या विकासाला चालना देण्याचं काम हे प्रामाणिकपणे करत आलेलं आहे आणि म्हणून माझी कर्जतकरांना विनंती आहे की वीस तारखेला मतदान होणार आहे आपण आपलं बहुमूल्य मत हे धनुष्य बाण या निशाणी समोरल बटन दाबून प्रचंड बहुमतांनी आम्हाला विजय करा पण कर्जतच्या विकासाला खऱ्या अर्थाने चालना देण्याचं काम हे आपल्या साऱ्यांच्या साक्षीने होणार आहे विकास पर्व एक मध्ये जो विकास आम्ही साधलेला आहे विकास पर्व दोन मध्ये मी आश्वासित करतो की जो विकास मी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे अभिमान वाटेल आणि ऐतिहासिक विकास कर्जतचा पुढील काळामध्ये उभा करू असं कर्जतकरांना या ठिकाणी अभिवादन देतो मी माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता तोला व्यासपीठावर बसलेला आहे साक्षीने या ठिकाणी साक्षी सांगतो की कर्जाचा शाश्वत विकास व्हावा भविष्य काळामध्ये सुद्धा या सरकारच्या माध्यमात आणि या सरकारच्या माध्यमात मोठा निधी कर्जतकारांसाठी पुन्हा एकदा उपलब्ध करून कर्जच नंदनवन करण्याचं स्वप्न सा आम्ही जे पाहिलेलं आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपलं साऱ्यांचं सहकार्य पाहिजे मित्रांनो आपल्या साऱ्यांना कल्पना आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या पद्धतीचं राजकारण आतापर्यंत या मतदारसंघामध्ये होत होतं या राजकारणामध्ये आदरणीय माजी आमदार सुरेश भाऊ लाड आणि आम्ही सातत्याने एकमेकांच्या विरुद्ध लढत होतो परंतु रीती राजकीय लढाई होती राजकीय मतभेद होते मतभेद आमचे कधीच नव्हते आणि म्हणून पुन्हा एकदा भाऊला भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर भाऊंचा आशीर्वाद घेऊन मी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहे आपण सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो भाऊंचा आशीर्वाद प्रामाणिकपणे माझ्या बरोबर आहे त्यामुळे कर्जत मतदारसंघात पुन्हा एकदा मीच आमदार म्हणून आपल्याला निवडून देणार आहे तर तो आपल्या सर्वांच्या साक्षीने होणार आहे आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहात बंधू पाटील हे सुद्धा आहे एक अभ्यास नेतृत्व माझ्या बरोबर वर सातत्याने मला त्या ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका दाखवलेली आहे वसंत सातत्याने माझ्या बरोबर मला सहकार्या सौखी भाऊ म्हणून बरोबर राहिलेल्या आहेत संतोष शेठ भोयर यांनी तर अक्षरश जंग जंग संपूर्ण मतदारसंघाचा चप्पा चप्पा पिंजून काढलेला आहे राहुलजी डालिमकर सारखा आहे भाऊ माझ्या बरोबर आरपीआयच्या माध्यमात सातत्याने काम करताय आहे आणि म्हणून आज या ठिकाणी आरपीआयच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सांगेल की तो पंधरा वर्ष सातत्याने संघर्ष आरपीआयचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी करत होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन व्हावं म्हणून सातत्याने संघर्ष करत असताना आंबेडकर जनतेचे प्रत्येक अनुयायी जागोजागी फिरत होते मी त्या ठिकाणी शब्द देतो कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्जत मध्ये जागा देऊन तुम्हाला त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन उभारतो आज भवनासाठी पाच कोटी रुपये मंजूर करून आणून दिले आणि वर्क ऑर्डर करून भवनाचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे आपण सारानी पाहिलेलं आहे की संपूर्ण आंबेडकर जनता रस्त्या उतरलेली होती राहुलजी डालिमकर यांच्या नेतृत्वाखाली हे एकत्रपणे आले सर्व आंबेडकर जनता एकत्रपणे आली आणि खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे प्रत्येक माणसामध्ये रुसले गेले पाहिजे आणि यासाठी ते आम्ही ऐतिहासिक त्या ठिकाणी आहे भविष्य काळामध्ये कर्जत मध्ये दादरला जसं आपण नागपूरला जाता तसं संपूर्ण महाराष्ट्रातून कर्जत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन पाहायला हो यावं लागेल अशा पद्धतीचं भवन आम्ही कर्जत मध्ये उभा राहत हो। आहोत आणि हे भवन एक ऐतिहासिक ही सुद्धा वास्तू आहे ही वास्तू कर्जतच्या नैसर्गिक विकासामध्ये ही भर पडणार आहे आणि म्हणून सारेजण कर्जतकर आपण एकत्रपणे पण येऊन मुस्लिम बांधवांसाठी सुद्धा जी जी विकास कामे प्रलंबित होती दर्ग्याच काम आपण एकदा जाऊन पाहाव कशा पद्धतीचा काम मी या ठिकाणी केलेलं आहे मी आपल्या सर्वांसमोर माझं काम ठेवलेलं आहे मग अशी राहुलजींनी सांगितलं की आमचा सा विकासनामा आम्ही त्या ठिकाणी दाखवलेला आहे विरोधकांना या ठिकाणी सांगेल एकदा तरी वाचा ना तो विकासनामा तुम्हाला कर्जचा विकास कशा पद्धतीने झालेला आहे तो तुम्हाला दिसेल तुम्ही चुकीच्या पद्धतीने नरेश सेट करू नका कर्जतची जनता लोकसभेमध्ये फसलेली होती आता पुन्हा एकदा या मतदारसंघाची जनता आता फसणार नाही हा खोटा नेरेटिव्ह सेट या ठिकाणी आता चालणार नाही कर्जतची जनता ही सुज्ञ आहे आणि कर्जतची जनता ही विकासाला मत देणार आहे त्यामुळे तेवीस तारखेला कर्जत मतदारसंघावर शिवसेना महायुतीचा भगवान पुन्हा एकदा फडकणार आहे तो आपल्या साऱ्यांच्या साक्षीने त्या ठिकाणी फडकणार आहे आपण सारे जण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे मी पुन्हा एकदा उशीर झालेल्या सगळ्या माता भगिनी

पुढील काळामध्ये सुद्धा ही योजना अजून प्रकल्पने तळागाळापर्यंत राबवली जाईल आणि महिला सक्षमीकरणासाठी हे प्राधान्याने काम जाईल आणि म्हणून या ठिकाणी सांगितलं गाव मी जातोय पाहतोय तर महिला सांगतात की आमचं मत हे लाडक्या बहिणीचं मत हे धनुष्य बाणाला जाणार आहे अशा पद्धतीने उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण जनतेला मिळत आहे माझी सगळ्यांना जाहीर या ठिकाणी विनंती आहे की आपण कर्जतकरांनी विकासाला प्राधान्य द्यावं आणि वीस तारखेला आपलं बहुमूल्य मत हे धनुष्य बाण या निशाणी समोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा सांगतो पत्रकार या या ठिकाणी आभार व्यक्त करतो ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र दोन मिनिट दोन मिनट सगळ्यांनी थांबायचे आपण सगळ्यांनी राहून एक वचन फुट करून आपण महायुतीचे उमेदवार सुनाली बैंद यांना विजयी करा अशी ही घोषणा देतो पुन्हा एकदा सगळ्यांचा आवाज झाला पाहिजे छत्रपती

私はあなたが。